रक्षाबंधनासाठी गेलेल्या लाडक्या बहिणीच्या घरी चोरट्यांचा डल्ला. रक्षाबंधनासाठी भावाच्या घरी खारघर येथे गेलेल्या लाडक्या बहिणीच्या घरी चोरट्यांनी डल्ला मारल्याचा प्रकार ठाण्यातील चरई धोबीआळी परिसरामध्ये उघडकीस आलाय. चोरट्यांनी सोन्याचे दोन हार, सोन्याची चैन, दोन अंगठ्या असे 15 तोळे सोने, 50 हजारांची रोकड व देवाऱ्यातील दोन चांदीच्या मूर्त्या असा एकूण 9,63,000चा मुद्देमाल लंपास करून धूम ठोकली आहे. या प्रकरणी नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस चोरट्यांचा तपास करत आहे. ठाण्यातील चरई धोबीआळी परिसरात राहणारे सुरेश सुदेश कापडी हे शनिवारी आपल्या पत्नीला घेऊन मेवण्याकडे रक्षाबंधनासाठी गेले होते. त्यावेळी घरात कोणी नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घरचा दरवाजा तोडून घरात प्रवेश केला. तसेच घरातील कपाट उचकटून कपाटातील सोन्याचे दोन हार, सोन्याची चैन, दोन अंगठ्या असे 15 तोळे सोने, 50,000 रुपये रोख रक्कम व देवाऱ्यातील दोन चांदीच्या मूर्त्या असा एकूण 9,63,000चा मुद्देमाल चोरट्यांनी घेऊन पोबारा केला आहे. सुदेश कापडी रविवारी सायंकाळी घरी परतल्यानंतर घरचा दरवाजा उघडा असल्याने त्यांनी घरात जाऊन पाहिले असता घरफोडी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तातडीने नौपाडा पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली. त्यानंतर नौपाडा पोलिसांनी घटनास्थळी येऊन तपास सुरू केला आहे. कष्टाने कमावलेले सोने व पैसे अशा प्रकारे चोराने लंपास केल्यामुळे कापडे कुटुंबियावर एक प्रकारे दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
मी काल संध्याकाळी 5 वाजता पनवेलला मेहुण्याकडे गेलेलो. तिकडनं नंतर रात्री मी पुण्याला पोचलो. माझ्या मामाच्या इकडे घराची पूजा होती, वास्तुशांती, तर तिकडे गेलो. तिकडनं इकडे रात्री 9:30 वाजता आलो तर बघितलं तर माझ्या घराचा दरवाजा तोडला आहे, सेफ्टी डोअर तोडला. ते तोडून पुन्हा कपाट तोडलं. कपाटातनं माझे 15 तोळ्याचे दागिने, 50,000 कॅश, परत इकडनं दोन मूर्ती चांदीच्या, एक स्वामींची, एक दत्तगुरूंची मूर्ती. परत तिकडनं पण सगळं काय, मुली बायकोची नाकातली नथ होती, ती नथ चोरी करून घेतली. मुलीचे 2-3 कपडे होते, आईचं इथं बेडशीट होतं, ते सगळं चोरी करून घेऊन गेलेले. सोनं माझ्या मिसेसचे 2 हार, माझ्या मुलीची चैन, माझे 2 अंगठ्या आणि 50,000 कॅश.